कोण पैसे आता गेली माझी सखी बायको आणि गेली माझी सखी बायको. गेलता तुम्ही पैसे उडालं तेवढं पण, आणि कोण द्यायचं मला पैसे आता? आता काय करावा देवा, पैसा नाही पाणी नाही, बेकार झाला का. अरे ही भाजी कोणी केली?
मी केली. चांगलं खायचंय काय?
मीठ कोण टाकलं तिच्यात?
मीठ मीच टाकले, भाजी मी केली म्हटलं मीठ कोण टाकणार? दुसरी बाई येणार काय मीठ टाकायला?
मग ती मीठ काढून घ्यायच्या झालेलं.
मीठ काढताना येत मीठ
काढता येत नाही, टाकता कसं आलं?
खाऊ नका, जा त्यात ठेवून तिकडं जा उपाशी.
खाऊ नका.
हा, नका खाऊ, द्या उपाशी, जा जा. काय काम धामाचं तर काय काम धामाचे तर नाही राहिलेले.
राम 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 राम.
चांगलं चुंगलं खायला इकडे हॉटेलमध्ये नाही कामाला माणसं.
खाऊ नका बुवा. आणि मीठ असं रोज जास्त टाकीत जा भाजीत.
हा रोज टाकणार.
अरे हे आपलं काम नाहीये पिक्चर काढायचं, ते पैशावाल्याची काम आहेत माहिती आहे ना.
ना ना तुमचं सगळं पटतंय मला, पण स्वप्नांची वाट बघायची नाही, ती पूर्ण करून दाखवायची असते.
पाटील असं नका करू हो. आमची खूप इच्छा आहे पिक्चर मध्ये काम करायची, थोडी मदत करा.
प्लीज काका आमची मदत करा, आमचं स्वप्न आहे पिक्चरमध्ये काम करायचं.
प्लीज आमची थोडी तरी मदत करा ना.
पाटील करा राव थोडी मदत, तुमचं नाव होईन आणि तुमच्याबरोबर आमचं पण नाव होईन राव.
अख्ख्या गावाला मी ज्ञान शिकवतो, हा मला ज्ञान शिकवायला लागलाय. काय चौबी लागले काय पाटलाची यांनी याडा समाजात पाटलाला. अगं गाव विकून खाईन मी.
आपली स्वप्न तर मोठी आहेत पण फायनान्सरच भेटेना.
काय करते यार, आता आपण देवाच्या दारात आलो ना, नक्कीच काहीतरी मार्ग सुचेल.
काय करतोय? परत जर का माझ्या वावरात दिसला हे ना, हेच तंगड
नुकसान करायला बरोबर मला तू सांगते.
कळत नाही तुला, एकच सांगतो तुला, परत जर का इथं दिसला तर शूटिंगचं भूत आहे ना डोक्यातून काढून टाक.
सरपंच त्याच्या बापाला सांगू आपण. बाप आपल्या
बस इथं, बस इथं.
जाऊ जाऊ एवढं त्याला त्याच्या
एवढ्या वेळेस सांगतोय तुला, परत सांगणार नाही.
काय
पोरा मी दारू आजपासून पिणार नाही, तुझ्या डबा पण तू सुद्धा पिऊ नको, कवळ्या शरीराचं वाटोळं करू नको तुझ्या.
बघ काहीतरी झालं, काहीतरी झालं दाजींला.
काय आलं काय
काय आलं काय आलं?
दवाखान्यात
घ्या, घ्या, दवाखान्यात
काय आलं?
दवाखान्यात घ्या, दवाखान्यात.
चला बाबा दवाखान्यात.
चला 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 चला.
अरे गेन मुड्या, अरे त्या मोबाईल ते ठेवून काय लावलं त्याच्यात? अरे तिकडे पाणी फुटेल ना, जा ना सरपंच बोंबलर माझ्या नावाने.
ओ माझ्या भावाला नका काय बोलू, मी जाईन माझ्या बाबा.
ए तू का बस.
दाजी मी झालो हिरो, तुम्ही झाले झिरो. ताई सांगतो या नवऱ्याला, बसा तुम्ही शेतातलं गावात उपटीत.
ओ तुम्ही का बसा.
ए गपरे तो तू आले का शिकवायला मला? ए जा ना काम करा ना तिकडं, दे तुझ्या काना मागे एक ठेवून.
बघितलेली स्वप्न पूर्ण होतात, ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत.
ना ना, माझं नाव झालं तर तुमचं नाव होईल, आणि तुमचं नाव झालं तर अख्ख्या गावाचं नाव होईल, आणि गावाचं नाव झालं तर आपल्या राज्याचं नाव होईल.
ना कप जरा दोन तीन ठेवा जरा चांगले.
अहो ते
ते राजाचं घर कुठे येतं?
आम्हाला नाही माहिती.